नमस्कार मित्रांनो, माझे नाव विश्वजीत आणि मी आपणा सर्वांचे स्वागत करीतो virtual tuitions या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओचा विषय हा marathi vyakaran आणि मराठी व्याकरणातला Shabdsiddhi हा भाग आज आपण अभ्यासणार आहोत. तर थोडाही वेळ न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्र हो, Shabdsiddhi म्हणजे काय हा तुम्हाला एक साहजिकच प्रश्न पडला असेल. तुम्ही या व्हिडिओच्या थंबनेलवर क्लिक केल्यावर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की नक्की हे असतं काय. तुम्हाला याची इम्पॉर्टन्स खूप आहे मित्र. हा व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. Shabdsiddhi म्हणजे शब्द कसा तयार होतो याचा अभ्यास करणे होय. आणि या Shabdsiddhi शिकताना आपल्याला दोन प्रकारे त्याचं वर्गीकरण पाहायला भेटेल, ते म्हणजे सिद्ध शब्द आणि दुसरा आहे साधित शब्द. तसेच या सिद्ध आणि साधित शब्दांचे काही उपप्रकारही आपल्याला पाहायला मिळतील. सिद्ध शब्दामध्ये तत्सम, तद्भव, देशी आणि परभाषीय शब्द असे चार प्रकार आपल्याला पाहायला मिळतील. आणि साधित शब्दांचे सुद्धा चार प्रकार पडतात, ते म्हणजे उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, सामासिक आणि अभ्यस्त शब्द होय. तर विद्यार्थी मित्र, हा व्हिडिओ इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी बनवलेला असल्यामुळे यात आपण इयत्ता 10वीच्या अनुषंगाने अभ्यास करणार आहोत. तर सिद्ध शब्द हा 10वीच्या आत्ताच्या अभ्यासात नसल्यामुळे आपण तो पाहणार नाहीये. आज आपण फक्त साधित शब्द पाहणार आहोत. तर साधित शब्दांमध्ये सुद्धा जर विचार केला तर सामासिक शब्द हा आपला ऑलरेडी झालेला आहे. जर तुम्हाला तो समजून घ्यायचा असेल, जर तुम्हाला तो ऑलरेडी समजला नसेल तर वरती मी एक आय बटनमध्ये व्हिडिओची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करेल, त्या लिंकमधून तुम्ही ते समजून घेऊ शकता. तर आता सर्वप्रथम आपण उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय हे पाहून घेऊ. उपसर्ग घटित शब्द म्हणजे शब्दाच्या सुरुवातीला एक किंवा अनेक अक्षरे लागून तयार होणारा पूर्ण शब्द, याला आपण उपसर्ग घटित शब्द असे म्हणतो. आणि त्या लागलेल्या अक्षरांना आपण उपसर्ग असे म्हणतो. फॉर एक्झाम्पल, खाली उदाहरण आहे अवजड. अवजड या शब्दात जड हा मूळ धातू शब्द, याच्या अगोदर अव हा उपसर्ग लागून अवजड हा एक नवीन शब्द झालेला आहे. पुढे अजून उदाहरणे आहेत, अतिरेक आहे, नाराज आहे, हे आपण पाहून घेऊ शकता. तर आता आपण प्रत्यय घटित शब्द म्हणजे काय हेही पाहून घेऊ. प्रत्यय घटित शब्द म्हणजे शब्दाच्या शेवटी एक किंवा अनेक अक्षरे लागून तयार होणारा तो पूर्ण शब्द, याला आपण प्रत्यय घटित शब्द म्हणतो. आणि त्या लागलेल्या अक्षरांना आपण प्रत्यय असे म्हणतो. तर खाली उदाहरणे आहेत खोदाई. तर यामध्ये पहा, खोदाई या शब्दामध्ये खोद या मूळ धातू शब्दाला आई हा प्रत्यय लागून खोदाई हा एक नवीन शब्द तयार झालेला आहे. तसेच झोपाळू यामध्ये पहा की झोप या मूळ धातू शब्दाला आळू हा प्रत्यय लागून झोपाळू हा एक नवीन शब्द तयार झालेला आहे. तर शेवटी अभ्यस्त शब्द म्हणजे काय हे पाहून घेऊ. अभ्यस्त शब्द म्हणजे शब्दाच्या किंवा अक्षरांच्या पुनरावृत्तीने तयार होणारा नवीन शब्द, याला आपण अभ्यस्त शब्द असे म्हणतो. पुनरावृत्ती म्हणजे तो शब्द पुन्हा पुन्हा येणे. फॉर एक्झाम्पल, खाली आपण उदाहरणं दिलेले आहेत. आंबट चिंबट, लाल लाल, खुळखुळा अशा प्रकारचे काही अनेक उदाहरणे आपल्याला पाहायला मिळतील. आता मी तुम्हाला काही उदाहरणे सोडवायला देत आहे, ते तुम्ही सोडवा. हीच तुमच्याच पुस्तकातली उदाहरणे आहेत आणि ही जास्त करून पेपरला पडतात, कारण पेपरमध्ये जे प्रश्न पडतात ते मोस्टली आपल्या पुस्तकातूनच घेतलेले असतात. आपण गाईड्सचा यूज करतो, अपेक्षितचा यूज करतो किंवा बाहेर क्लासेस वगैरे लावतो आणि त्यांच्याकडून नोट्स घेतो, पण त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं आपलं पुस्तक आहे, लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे या उदाहरणांचा अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला काही इतर गोष्टींना पैसे घालवण्याची गरज लागणार नाही. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारच्या बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि शेवटी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याच्याबद्दल जर तुम्हाला आम्हाला फीडबॅक द्यायचा असेल तर तो तुम्ही खाली कमेंट बॉक्स थ्रू आम्हाला देऊ शकता. सर्वांच्या कमेंटचे रिप्लाय द्यायचा प्रयत्न मी कायम करतो आणि यातून मला मोटिवेशन सुद्धा भेटते. पुढच्या व्हिडिओसाठी मी अजून चांगला प्रयत्न करतो.